संग्रामपूर तालुक्यात बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय संस्कृतीत ऋषभ राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा सण संग्रामपूर तालुक्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संग्रामपूरमध्ये ऋषभ राजाचे अर्थात बैलांचे विधिवत लग्न लावण्यात आले. शेतीसाठी आजही बैलांचे महत्त्व कायम आहे. वर्षभर शेतशिवाराची कामे, नांगरणी, पेरणी, डवरणी, वखरणी आदी कामांसह शेतमाल तयार करणे तो सुखरूप घरी आणणे असं असंख्य कामे ऋषभराजाला करावी लागत असायची. कालांतराने विकासात्मक बदल घडून आता शेतीसाठी बैलांऐवजी यंत्रांची किंवा ट्रॅक्टरची मदत मोठ्या प्रमाणात घेतली जाते. तरी पण शेतीसाठी बैलांची क्रेज आजही कायम असल्याचे चित्र ग्रामीण भागात प्रकर्षाने पाहावयास मिळते. वर्ष परंपरेनुसार यावर्षी पोळ्याच्या निमित्ताने बैलांना नदीवर अंघोळ घालून स्वच्छ करण्यात आले. त्यानंतर शिंगांना रंग लावून कपाळी बाशिंग बांधून अंगावर झुलक, गळ्यात घुंगरूमाळा, कसांडी, केसारी घालून फुलांनी सजवून संध्याकाळी हनुमान मंदिरावर दर्शनासाठी नेले. दरम्यान पोलीस पाटील यांनी दुपारीच पोळा भरण्याचे नियोजित ठिकाणी तोरण बांधले. तोरणाखाली गावातील मानाचे बैल ओळीने उभे राहून मुहूर्तावर मग गावातील पंचलोकांच्या उपस्थितीत वाजत गाजत गुढीचे आगमन झाले. त्यांनी बैलांची विधिवत पूजा करून घाट लावल्यानंतर पोळा फोडण्यात आला. तत्पूर्वी गोरज मुहूर्तावर ऋषभराजाचे विधिवत लग्न लावण्यात आले. तर यावेळी हर हर महादेव सदानंदीचा उदो उदो असा सामूहिक गजर करण्यात आला. पूर्वी घरोघरी बैलजोडा होत्या. शेतीसाठी यांत्रिक युग आले. बरेच शेती कामे यंत्रावर होऊ लागली. पीक पद्धती बदलली. त्यामुळे चारा पाण्याची टंचाई भासू लागली. लहान सहान गुरेढोरे सांभाळणे कठीण होऊन बसले. जनावरांचा खर्च वाढीस लागला. या सर्व कारणांमुळे पशुधन कमी होऊ लागले. असे असले तरी शेती कामासाठी बैलांची गरज अधोरेखित आहे. R C twenty four news करता अनिल भगत.